नमस्कार मित्रांनो, मी दीक्षा दिलीप जाधव आपलं स्वागत करते आपल्या शिवशंभूराजे व्लॉग्स चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आपल्या कुंभारआळीतील आंबेमाता मंदिरची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला माहिती आहे की हा व्हिडिओ खूप टायमापासून डिले होतोय, कारण की आमचे एक्झाम्स वगैरे चालू होते, त्याच्यानंतर लगेच दिवाळी आली, त्याच्यामुळे मग वेळ मिळाला नाही. दिवाळीचा पण व्हिडिओ थोड्या दिवसात येईल. ही देवी सर्वप्रथम कुंभारआळीमध्ये स्थापित करण्यात आली होती आणि ही नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर नाईन्टीन सेवन्टी फायला बनवलं आहे आणि यावर्षी या मंदिराला पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. अनेकांना या देवीचा साक्षात्कार झाला आहे. पूर्वी मारवाडी आणि जैन समाजातील लोक आपल्या कुंभारआळीत देवीचे मंदिर बांधण्याचा विचार करत होते. त्यांना आळीतल्या लोकांनी परवानगीही दिली होती, पण नंतर त्यांनी ती जागा त्यांच्या नावावर करून घेण्याची अट घातली. त्यामुळे कुंभारआळीतील लोकांनी त्या प्रस्तावाला विरोध दर्शवला. यानंतर मारवाडी लोकांनी देवीची मूर्ती आणली होती. जवळपास वीस पंचवीस लोकांनी मूर्ती उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ती उचलता आली नाही. त्यावेळी त्यांच्यातील एका स्त्रीच्या अंगात देवी आली आणि तिथे त्वरित श्रीफळ फोडून आपल्या आळीतील चार पाच लोकांनी देवीची मूर्ती उचलून तिची गाभाऱ्यात स्थापना केली. आजही अंबिका मंदिरातील पूजा अर्चनेपूर्वी कुंभारआळीतील घटाची पूजा केली जाते. सुरुवातीला या मंदिरासाठी एक शेड बांधण्यात आली होती. त्यावेळी देवीची मूर्ती मातीची होती. कालांतराने मूर्ती तीन फूट, चार फूट अशी मोठी करण्यात आली. अखेरीस मूर्ती पाच फुटाची करण्यात आली. जवळपास पंचेचाळीस वर्ष मातीचीच मूर्ती गाभाऱ्यात स्थापित केली जात होती. या मातीच्या मूर्तीची खासियत म्हणजे सलग पंचेचाळीस वर्ष देवीचा चेहरा मोहरा तसाच होता. ही मूर्ती श्री रामचंद्रभाई भोईर यांनी साकारली होती आणि त्यांचे बंधू काशीनाथभाई भोईर यांनी मूर्ती रंगवली होती. पूर्वी देवीची स्थापना मंडपात केली जात असे, मात्र मंदिर बांधल्यानंतर गाभाऱ्यात कायमस्वरूपी मार्बलची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या मंदिरात अनेक मान्यवर आणि सेलिब्रिटींनी दर्शन घेतले आहे. त्यामध्ये दादा कोंडके, सुनील गावस्कर, क्रिकेटपटू श्रीकांत, कपिल देव, डायरेक्टर सुभाष घई, ऋषी कपूर यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तींचा समावेश आहे. पूर्वी गुजराती समाजात दांडिया आणि गरबा खेळले जात असे, मात्र आमच्या आळीत प्रथमच दांडिया व गरबा सुरू झाला. येथे जातीभेद, धर्मभेद मानला गेला नाही. सर्वजण मिळून एकत्र नवरात्रोत्सव साजरा करीत. मित्रांनो, आपली ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. ज्यांनी येथे येऊन मनोभावे नवस केला आहे त्यांची मनोकामना पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला टाकायला जरा उशीर होतोय, कारण की आमच्याकडे देवीची संपूर्ण माहिती नव्हती. ती आम्ही स्वतः जाऊन कलेक्ट केली आहे, त्याच्यामुळे जरा उशीर झाला. तर मित्रांनो, आपण ही सर्व माहिती श्री किशोर कुंभार यांच्याकडून घेतली आहे. तर आता आपण श्री किशोर कुंभार आणि श्री रामचंद्रभाई भोईर यांची मुलाखत घेऊया.
एका ठिकाणी बसले असताना त्यांचे असे विचार झाले की सगळे सार्वजनिक गणपती होतात, आपल्याकडे देवी मांडू.
मग त्यानंतर तेव्हा मी मूर्ती बोला, मी मूर्ती करून देईन फुकट, त्यांनी केली.
हं. रामचंद्र भोईर यांनी.
रामचंद्र भोईर, मग काशीनाथ भोईर रंगोली, अशी आळीतले लोक, गंगाराम कुंभार, गोपाळ कुंभार, वसंत कोलाटकर, डम, हे अशी आळीतली सगळी लोक.
हं.
त्या विचार केला, मग मांडली देवी आणि तिथपर्यंत भरभराट झाला.
आणि अजूनही ते भरभराट चालूच आहे. म्हणजे अहोरात्र हे पन्नास वर्ष ही सेवा चालू आहे. आणि भाविकांना दर्शन म्हणजे कुठलाही इथं जाती भेदभाव केला नव्हता. नवरात्र उत्सवाला जी सुरुवात झाली ना, तर अख्ख्या पेणमधून म्हणजे खेडेगावातनं पण लोक पेणमध्ये इथे यायची.
पेण तालुक्यातली लोक यायची सगळी.
पेण तालुक्याची लोक तेव्हा इथे यायची. तर हा ही आमच्या देवीचा असं जागृत स्थान आहे. हं? अजून तुला ते माहिती चांगली. हे आहेत आमचे देवीचे मूर्तिकार
रामचंद्र आई भोईर,
राम रामचंद्रबाई भोईर. हे गेले पंचेचाळीस वर्षे देवीची मूर्ती आहे.
पेण कुंभारआळी. सेहेचाळीस सेहेचाळीस
सेहेचाळीस वर्षे देवीची मूर्ती त्यांनी घडवली आणि या त्यांच्या हातून म्हणजे देवीचा चेहरा हा कधीच बदली नाही झाला.
सुरुवात सुरुवात हां,
तर मी पंच सेहेचाळीस वर्षे म्हणजे देवीचा मूर्तीचा चेहरा बघायला तर कोणाला वाटतं साच्यामध्ये काढला, पण हे सर्व हे त्यांनी हाताने केलेलं आहे.
हाताने हाताने साडेपाच पाच अशा द्यावे बनवून.
किती इंची आपली देवी असायची?
सहा, एकदा सहा फुटाची केली आणि दोन वगैरे साडेपाच फुटाची,
हां, साडेपाच फुटाची. हां,
बाकी साडेपाच पाच फुटाचे झाले.
म्हणजे तुला असा बनवताना देवीचा काय साक्षात्कार झाला?
मला शा स्वप्न पडत देवी बनवताना.
स्वप्न पडायचं.
हो,
हां
झोपलेला असलं तर स्वप्न पडायचं.
हां, काय उठ म्हणून मला तयार कर असं काय?
हां, जरा असा भास व्हायचा मला देवीचा, पण देवी हमेशा माझ्या स्वप्नात यायची.
हां, हो का, हो का.
हां, हे नक्की होय. तो माझा पहिला फोटो तो बघ, देवी ज्या टायमाला मी सेंचुरी बनवली ना त्या टायमाचा फोटो आहे.
मग हां हां, तेव्हा म्हणजे आ आता म्हणजे किती जेव्हा देवी पहिली देवी बनवायला आला तेव्हा किती वय होतं तुझं
आता नव्वद वर्ष झाली. माझं वय तर कमी होतं, कमी होतं.
तेव्हाचा तरी
काय असेल तीस बत्तीस चौतीस वगैरे.
त्या दरम्यान? त्यानंतर तू सुरुवातीला मी ज्यावेळी आपली पहिली देवी जेव्हा बनवली तेव्हा तुझं वय किती होता?
नाही नाही, अगोदर अगोदर असेल तीस तीस वय कमी होतं माझं त्या टायमाला.
हो काय.
हां, नव्वद नव्वद
आता तुझं वय किती आहे? हां, आता नव्वद वर्ष आहे.
आता दुप्पट कर.
तर दुप्पट कर, नव्वद कर, समजलं? ठीक आहे. म्हणजे हे रामचंद्र भोईर ज्यांनी आपल्या कुंभारीतल्या देवीची अहोरात्र सेवा केली, त्यांनी मूर्ती स्वहाताने करून समोरच्याला वाटायचं काही साच्यातली देवी आहे.
हां हां, हे सगळ्या आळीला दाखवली, आळीच्यासाठी केली.
आणि पेण तालुक्यातली नवरात्रोत्सव नवरात्रोत्सव हा कुंभाळीतून चालू झाला.
नवरा नवता उत्सव चालू झाला.
ते रामचंद्र भोईर,
त्यातले हे जुने आपले मूर्तिकार रामचंद्र बा बापू भोईर, भाई भोईर आणि त्यांचे भाऊ अ, काशीनाथ अ, राम अ, बापू भोईर, नाही हां नाही काशी काशीनाथ भाई भोईर, ते आता आपले आपल्यामध्ये नाही आहे.
रामचंद्र भोईर, रा भाई भोईर, काशीनाथ भोईर, काशीनाथ भाई भाई भोईर. हं.
ते मूर्ती रंगवून द्यायचे,
हं. आणि मी मारते होतो.
हे मातीकाम करायचे. हं?
त्यांनी किती किंमत म्हणून सांगितली नाही, किंमत सांगितली नाही, काय देतील ते खुशीने त्यांनी घेतलं.
तर मित्रांनो, ही होती आपल्या पेण तालुक्यातील कुंभारआळीतील आंबेमाता मंदिरची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शिवशंभूराजे व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि जय शिवराय.